तुझं नाव काय आहे?
आरुषी.
तुझं नाव काय आहे?
आरुषी.
आरुषी. अं, मम्मीचं नाव काय आहे तुझ्या?
आर
आरती. आणि पप्पांचं? इथं उभी राहा आता. आता हे घे आणि पुढे जा तिथं.
इकडे इकडे ये इकडे. तू घरी खेळ खेळते का? कोणते कोणते खेळ खेळते?
मोठा आवाज काढ.
हं?
भांडे भांडे.
भांडे भांडे खेळते. आणि खेळ कोणते खेळते?
पडापडी.
लंगडी खेळते का?
हो.
हां. आणि सगळ्यात जास्त खेळ कोणता आवडतो तुला खेळायला?
खेळ का?
हं.
लंगडी लंगडी खेळायला.
भांडी भांडे. मला आता आहे ना, तू काय कर, हे ना असे लावून दाखव. कसे लावशील बरं? हां, कसे लावशील, कोणत्या याच्याने? हं. हं. आधी कोणतं घेशील तू ठरवायचा. हं? हं. बरोबर लावलं हे तू? बरोबर आहे का? लहान मोठं बरोबर आहे का बघा. हं. मग आता जूनपासून आल्यावर मग आपण नवीन नवीन खेळ खेळायचे अजून शाळेमध्ये. हां, मग जे मैदानी खेळ असतात की नाही ते पण आपण खेळू. हं? येणार ना मग जूनमध्ये? चालेल.
हे दोरी
दोरी उडी खेळता येते तुला? नाही खेळते? बरं, असू दे, जूनमध्ये आपण खेळू. हां, तोपर्यंत तू थोडी प्रॅक्टिस करा मग. हं? जा आता मॅडमकडे.
काय नाव आहे बेटा तुझं?
आरुषी.
तुझ्या आईचं नाव काय आहे?
माझं नाव.
हां,
आरती.
तुझ्या भावाचं नाव काय? भाऊ आहे तुला? किती भाऊ आहेत तुला?
ती.
तीन भाऊ आहेत. आणि काय मग त्यांचं नाव?
हिमांशू. लोकेश.
हम्म, हे बघ, याच्यामध्ये मोठा त्रिकोण कोणता आहे? मोठा कोणता आहे? हां, छोटा. हां, याच्यातला प अ, पक्षी कोणता आहे? पक्षी पक्षी हां, काय काय नाव आहे त्याचं? हा नाही, याचं नाव काय?
पक्षी.
याला काय म्हणतात?
पोपट.
आणि हा हा काय?
पक्षी.
कावळा. काय आहे तो?
कावडा.
हां, हे हे काय?
केळं.
केळी, बरोबर. हा. हम्म.
तुमच्या घरात कोण कोण राहते? आणखी आणखी जोरान बोलायचं ना.
जोरात बोल बेटा.
काका राहतात तुझ्या घरात? काकांचं नाव सांग. आणि काकीचं? हा, मोठी असेल, माहिती नाही. हां, तुला भाऊ आहेत का चुलत भाऊ? किती भाऊ आहेत? तीन. तुला स्वच्छ इथं उभं राहा.
गाणं म्हणता येते का गाणं येते का तुला?
कोळी सर. बसा सर, बसा ना, बसा बसा.
शाळेत बालवाडीत गाणं म्हणून का तुला? कोणतं येतं तुला? हां
बडबड गीत अंगणवाडीचं.
हां, मोठ्याने म्हणा.
जोराने बोल.
शाबास. चल पुढे. तुला काय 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 दिसतंय बेटा? हं? एक नाही, हा फळ माहिती आहे का कोणतं आहे?
काय म्हणता त्याला?
आप शाबास, आंबा. अजून केळी कुठे आहेत? केळी केळी आवडते का? केळी आवडते? हां, छान छान. हे काय? टरबूज, कलिंगडी म्हणतात हा. चिक्कू, शाबास.
हे मस्त येईल, हे मस्त येईल का तुला?
हे मस्त. एक दोन येते बेटा तुला? एक मस्त.
मस्त बरं,
एक, शाबास. तीन, चार, पाच, मोठ्यानं बोल.
जोरात बोल.
सात, आठ, नऊ, दहा. किती तुला? मस्त बर मोज. एक, दोन, तीन, चार, पाच. एका हाताला किती बोट आहे? पाच. किती? शाबास.
तू आता रोज शाळेत येशील ना, मग बघ तुला असं छान छान पुस्तक देऊ आम्ही. हा, हे पुस्तक घेऊन तू आता अभ्यास करायचा. हा, पुढच्या येईपर्यंत हे जून महिन्यापर्यंत हे कंप्लीट भरून घ्यायचं. तुला नुसतं पुस्तक नाही तर इथं छान छान शिकवलं सुद्धा जाईल. हा बेटा, रोज यायचं शाळेत आता. हा, शाळा उघडल्यावर आणि पुस्तक जूनमध्ये येताना परत आणायचं, भरून आणायचं. हां, माहिती लिहून आणायची ते वाचून वाचून. हां.